शेतकरी मित्रांनो, सध्याला सोशल मीडियावर आणि न्यूजपेपरवर आणि इतर यूट्यूब चॅनलवर आपण सध्याला बघत आहोत की बांगलादेश येथे कांद्याचा जो बाजारभाव आहे तो प्रचंड बाजारभाव तिथला वाढलेला आहे आणि सध्या कांद्याचा विषय सध्याला गरम आहे असं म्हणावं लागेल. सोशल मीडिया आणि TV न्यूजवर आणि इतर यूट्यूब चॅनलवर कांद्याच्या संबंधात, कांद्याच्या विषयी सध्याला विषय गरम आहे, चर्चेत आहे. दुसरीकडे बांगलादेश येथे लोकल मार्केटमध्ये जसे की शेतकरी मित्रांनो, आता मी ही जे नावे आहेत हे बांगलादेश येथील मार्केटमधले नावे आहेत आणि तेथील भाव काय आहे ते मी आता सध्याला सांगत आहे. खतुंगंज मार्केट हा बांगलादेश येथील एक कांदा मार्केट आहे. श्याम बाजार, करवन बाजार हा बांगलादेश येथील मुख्य मार्केट आहेत आणि या मार्केटमध्ये, तिथल्या लोकल मार्केटमध्ये सद्यस्थिती पाहता 110 रुपयापासून 120 रुपयाच्या दराने कांदा विकला जात आहे. याचा अर्थ तिथे कांद्याचा तुटवडा आहे आणि तिथला आत्ताचा जो कांदा आहे तो संपला आहे. कांदाचा जो हंगाम आहे तो संपला आहे आणि जो पुरवठा आहे तोही शॉर्टेज पडत आहे. मग इतक्यात भारत सरकार निर्यात का करत नसेल असा प्रश्न सर्व आपल्यासमोर पडलेला आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, क्लिअर करू इच्छितो की भारत सरकार हा निर्यात करत नाही अशातला भाग नाही आहे. बांगलादेश येथून बांगलादेश टॅरिफ कमिशन यांच्याकडून कांदा आयात करून घेण्यासाठी शिफारस केली गेलेली आहे आणि प्रस्ताव आता सध्याला तिथं मांडलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये, आज पत्रकार परिषदेमध्ये ही बोलणी झालेली आहे. बांगलादेश ठोस आयात करून घेणार अशी अजून तरी माहिती, ठोस माहिती किंवा अचूक माहिती, स्पष्ट माहिती समोर आलेली नाही आहे. पण बांगलादेश टॅरिफ कमिशन यांच्याकडून तेथील सरकार त्यांनी सुचविले आहे, शिफारस केली आहे की आपल्याला पुढील आठवड्यामध्ये जर बाजारभाव कंट्रोलमध्ये राहिला नाही तर मात्र आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताकडून आपल्याला कांदा आयात करून घ्यावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, एकूण एक सांगायचं झालं तर येत्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढील आठवड्यामध्ये सोमवारपासून ते शनिवारपर्यंत बांगलादेश येथील कांदा बाजारभाव म्हणजे तेथील जे दर आहे ते आटोक्यात न राहता 110, 120च्याही पुढे जात असेल तर पुढील आठवड्यापर्यंत भारताकडून कांदा आयात करून घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश भारताकडून कांदा आयात करून घेण्यासाठी अजून ठोस आणि स्पष्ट बातमी समोर आलेली नाही, पण आठवडाभरात <coughs> पण आठवडाभर मिळणार नाही, अजून आठवडाभर आपल्याला लागणार आहे. म्हणजे पुढील आठवड्यामध्ये आपल्याला बांगलादेशची परिस्थिती काय आहे हे जाणून पुढच्या आठवड्यापर्यंत, शुक्रवार ते रविवारपर्यंत निर्यातीची बातमी आपल्याला कानोकान येईल, कानास पडेल. त्यासाठी आता व्हिडिओ आता आपण इथंच थांबवणार आहोत. उद्या भेटू लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.